Hello friends, today we are going to learn the lesson Shapes and Maps on page number 52 in English subject Unit 4. नमस्कार मित्रांनो, आज आपण इंग्रजी विषयातील युनिट 4 मधील पान नंबर 52 वरील shapes अॅण्ड मॅप्स हा घटक पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण हा घटक पाहूया. सर्वात अगोदर आपण आकारांची नावे पाहूया. हा ॲरो आहे. ॲरो म्हणजे बाण. हा पॉइंट आहे. पॉइंट म्हणजे बिंदू. हा आकार स्क्वेअर आहे. स्क्वेअर म्हणजे चौरस. हा आकार रेक्टँगल आहे. रेक्टँगल म्हणजे आयत. हा आकार ट्रँगल आहे. ट्रँगल म्हणजे त्रिकोण. हा आकार सर्कल आहे. सर्कल म्हणजे वर्तुळ. हा आकार स्टार आहे. स्टार म्हणजे चौफुली चिन्ह. हा आकार लाईन आहे. लाईन म्हणजे रेषा. Students, let us now see how these shapes are used in map reading. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या आकारांचा वापर नकाशा वाचनात कसा केला जातो हे पाहूया. हे मॅप ऑफ गार्डन आहे, म्हणजे हा एक बागेचा नकाशा आहे. नकाशाच्या डाव्या बाजूला इंडेक्स दिलेले आहे. इंडेक्स म्हणजे सूची किंवा दर्शक. या इंडेक्समध्ये कोणता आकार कोणत्या वस्तूसाठी वापरण्यात आलेला आहे हे दर्शवण्यात आलेला आहे. हा ॲरो आहे. हा बागेत एंट्रन्स म्हणजे प्रवेशद्वार कुठे आहे हे दर्शवतो. बागेत इथे एंट्रन्स आहे. हा निळ्या रंगाचा सर्कल आहे. हा बागेत फाउंटन म्हणजे कारंजे कुठे आहेत हे दर्शवतो. बागेत इथे फाउंटन आहे. हे हिरव्या रंगाचे छोटेसे सर्कल आहे. हा बागेत बुशेस म्हणजे झुडपे कुठे आहेत हे दर्शवतात. बागेत इथे बुशेस आहेत. हा फिक्कट रंगाचा पिवळसर ट्रँगल आहे. हा बागेत ट्री म्हणजे झाड कुठे आहे हे दर्शवतो. बागेत इथे ट्री आहेत. हे व्ही आकाराचे सिम्बॉल आहे. हे बागेत लॉन म्हणजे गवताचे पटांगण कुठे आहेत हे दर्शवतात. बागेत इथे लॉन आहेत. हा पिवळ्या रंगाचा रेक्टँगल आहे. हा बागेत स्लाइड्स म्हणजे घसरगुंडी कुठे आहे हे दर्शवतात. बागेत इथे स्लाइड्स आहेत.
हा यू आकाराचा सिम्बॉल आहे. हे बागेत स्विंग्स म्हणजे झोके कुठे आहेत हे दर्शवतात. बागेत इथे स्विंग्स आहेत. हा पिंक कलरचा स्क्वेअर आहे. हा बागेत कॅन्टीन म्हणजे उपहारगृह कुठे आहे हे दर्शवतो. बागेत कॅन्टीन इथे आहे. हा ब्लॅक कलरचा पॉइंट आहे. हा बागेत गॅर्बेज बिन म्हणजे कचरापेटी कुठे आहे हे दर्शवतो. बागेत गॅर्बेज बिन इथे आहे. हा पर्पल कलरचा स्क्वेअर आहे. हा बागेत टॉयलेट म्हणजे शौचालयाची जागा कुठे आहे हे दर्शवतो. बागेत टॉयलेट इथे आहे. हा स्टार आहे. हा बागेत रॉकेट दर्शवतो. बागेत रॉकेट इथे आहे. हे एकात एक असे दोन सर्कल आहेत. हे बागेत बनियन ट्री आणि प्लॅटफॉर्म म्हणजे वडाचे झाड आणि व्यासपीठ कुठे आहे हे दर्शवतात. बागेत बनियन ट्री आणि प्लॅटफॉर्म इथे आहे. हा पिंक कलरचा हाफ सर्कल आहे. हे बागेत स्टॉल्स म्हणजे लहान दुकाने कुठे आहेत हे दर्शवतात. बागेत स्टॉल्स इथे आहेत. So this way we can read the map with the help of the shapes given in the index. अशा प्रकारे आपण सूचीमध्ये म्हणजे इंडेक्समध्ये दिलेल्या आकारांच्या शेप्सच्या सहाय्याने नकाशा वाचन करू शकतो. तर अशा प्रकारे आज आपण मॅप ऑफ गार्डन हा घटक पाहिलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.